उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मेळावा उत्साहात संपन्न. येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला उमेदवारी मिळायला हवी, अन्यथा बंडखोरी होईल अशा मुख्य मागणीसाठी आज शुक्रवार आसनगाव येथील पिताश्री लॉन्स येथे भव्य कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. यावेळी पक्षाच्या उपनेत्या ज्योतिताई ठाकरे यांनी शहापूरच्या लढाव्या शिवसैनिकांचे कौतुक करत पक्षाची जोरदार बांधणी करून विधानसभेची जागा आपल्याला मिळवून विजयी होऊ असा निर्धार व्यक्त केला. भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेशदादा म्हात्रे यांनीही विधानसभा आपल्याला मिळायला हवी यासाठी यापूर्वी मातोश्रीला कळवले असून जर आपल्याला उमेदवारी मिळाली नाही तर शिवसैनिक जो निर्णय घेतील त्यात मी सोबत असेल असा विश्वास दिला. जिल्हाप्रमुख विश्वनाथ थले यांनी शहापूर विधानसभेसाठी माझ्या पदाचा राजीनामा द्यायलाही तयार असल्याचे व्यक्त केले. ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचे शहापूरशी असलेले ऋणानुबंध उहापोह करत जेव्हा शहापूरला आवश्यकता असेल तेव्हा तेव्हा दिघे हे नाव कायम सोबत असेल असा विश्वास दिला. जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे यांनी यापूर्वीच्या विधानसभा निवडणुकांचा आढावा घेत शहापूर जेव्हा जेव्हा शिवसैनिक लढतो तेव्हा उमेदवार विजयी होतो हा इतिहास अधोरेखित केला. तर उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे यांनी शिवसेनेच्या प्रगतीचा हा आलेख वाचून दाखवला. तालुका प्रमुख कुलदीप धानके यांनी उमेदवारी मिळाली नाही तर शिवसेनेचे नुकसान होईल असे सांगितले. याप्रसंगी तालुक्यातील अनेक शिवसैनिक पदाधिकाऱ्यांनी आपल्या पक्षाचा आमदार नसल्याने येणाऱ्या समस्यांचा पाढा वाचून फक्त उमेदवारी द्या, विजयी करण्याचे काम आमचे असा विश्वास व्यक्त केला. यावेळी अनेक शिवसैनिकांना नियुक्तीपत्रे देण्यात आली. या मेळाव्याला जिल्हाप्रमुख अल्पेश भोईर, महिला आघाडी जिल्हा प्रमुख रश्मिताई निमसे, वाडा तालुका प्रमुख उमेश पाठारे, विधानसभा संपर्क प्रमुख सुनील परब, रमेश जगे, गुलाब भेरे, विस्तारक गणेश राऊत तसेच जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, महिला आघाडी, पत्रकार बांधव आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
नाही, तो उभा असणं वेगळं आणि त्यांनी दिलेला उमेदवार उभा असणं वेगळं. मला असं वाटतं, ज्या वेळेला आम्ही एका पक्षाशी बांधील आहोत, ज्या वेळेला आम्ही एका संघटनेशी आमची विचारधारा घट्ट जुळलेली आहे, त्यावेळेला आमच्या समोर आमच्या घरातला माणूस जरी उभा राहिला ना तरी आमची ताकद हीच असली पाहिजे की आम्ही आमच्या पक्षाला सोडून इतर कुठेही मतदान करणार नाही, ही भूमिका.
तसेच सूत्रसंचालन रवींद्र लकडे यांनी केले.
त्यामुळे तुमच्याकडे साशंकतेनं मी पाहत नाही, पण हे जे काही आडाखे आहेत आणि तुम्ही ज्या ह्याच्याने माझ्याकडे पाहता हे मला सांगणं गरजेचं आहे असं मला वाटतं. इच्छुकांची मांदियाळी आहे, दीड जिल्हा परिषद गट हा वाड्यातला आपल्याकडे आहे. ही सगळी गणितं एकत्र लक्षात घेता आपण त्या पद्धतीनं काम कराल, मला खात्री आहे. कारण याच्यापूर्वी ही बैठक घेण्याच्या आधीच शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांकडे आपल्या विधानसभेची मागणी पोहोचलेली आहे.
याच्याबद्दल दुमत नाही. त्यामुळे अर्ध काम आपलं आधीच झालेलं आहे. पण मी जे म्हटलं की तुम्ही आता ज्या गोष्टी आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी तयार केलेल्या आहेत, शेवटी काय स्टॅटिस्टिक पाहिलं जातं, वरवर गप्पा हाणणं वेगळं, आलं लक्षात, परंतु स्टॅटिस्टिक वाईज शिवसेना आहे कुठे, राष्ट्रवादी कुठे आहे, काँग्रेस कुठे आहे, हे चित्र जर आम्हाला कागदावरती स्पष्टपणे रेखाटता आलं, जे खरं आहे ते, खोटं काहीतरी घेऊन आम्हाला करायचं नाही, तर आमची.